मध्ये तर नाही आहे, आजूबाजूला आहे, पण पाऊस का आजपर्यंत पडला नाही, काही नाही. आता पावसाची वाट बघत आहे. पेरणीची वेळ झालेली आहे. त्याच्यासाठी आता आम्ही काहीतरी करून पेरणी करत आहोत. हलकासा पाऊस आला, त्याच्यापासून मी नांगरणी करत आहोत आणि पेरणी पण करत आहोत. आता परमेश्वराच्या आधारे विनंती आहे परमेश्वराला, तर लवकरात लवकर पाऊस यावा आणि माझ्या शेत पेरणी चांगली व्हावा, हीच माझी विनंती परमेश्वराकडे आहे.